Buldhana जिल्ह्यातील मेहकर नजीक असलेल्या खामखेड शिवारातील पलसिद्ध सर्जिकल कॉटन युनिटला शनिवारी सकाळी आग लागली. या आगीत कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालंय. सुदैवानं मात्र जीवितहानी झाली नाही.
Buldhana जिल्ह्यातल्या मेहकर शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या खामखेड शिवारातील पलसिद्ध सर्जिकल कॉटन युनिटला आग लागली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. खामखेड शिवारात पलसिद्ध सर्जिकल कॉटन युनिट गेल्या दोन वर्षांपासून सुरू असून या युनिटमध्ये जवळपास पंधरा ते वीस मजूर काम करत होते. या ठिकाणी वैद्यकीय सर्जरीसाठी लागणारा कॉटन तयार करून वैद्यकीय यंत्रणांना पुरवण्याचं काम केलं जात होतं. मात्र या ठिकाणी आग लागली. आगीनं रौद्ररूप धारण केल्यामुळं काम करणारे मजूर बाहेर आले आणि तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. परिसरातील नागरिकांनी सुद्धा धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला, तर अग्निशमन विभागानं आग आटोक्यात आणली. मात्र या युनिटचं मोठं नुकसान झालं आहे.